नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय युट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. गांधीनगरात तरुणाचा खून, गांधीनगर वसाहत रुग्णालयात नातेवाईक यांचा आक्रोश. संशयित यांना ताब्यात घ्या आणि मगच मृतदेह हलवा, कुटुंबियांची मागणी. गांधीनगर तालुका करवीर येथे रात्री उशिरा विठ्ठल सुभाष शिंदे, वय वर्षे चोवीस, मुलगाव परभणी, सध्या राहणार कोयना वसाहत गांधीनगर या तरुणाचा तलवार आणि कोयत्याने वार करून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना रात्री साडे अकराच्या सुमारास घडली. सुमारे पाच ते सहा संशयित मारेकरी हे येथील इंदिरानगर झोपडपट्टीतील असल्याचे समजते. रात्री उशिरा घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली. याबाबत मिळालेली माहिती अशी की, विठ्ठल हा आपल्या आई-वडील, बहीण आणि भावांसोबत कोयना कॉलनी गांधीनगर येथे भाड्याच्या घरात राहत होता. येथील गांधी मैदानाच्या मागील बाजूस असणाऱ्या कुमार पान शॉपपासून मारेकऱ्यांनी विठ्ठल याला तलवार आणि कोयत्याचे वार करत बाजूच्या जी पी ग्रुपपर्यंत पाठलाग करत त्याच्यावरती बारा ते पंधरा वार करत आणले आणि त्या ठिकाणी त्याला मारून टाकले. मारेकरी पळून गेले. वार मारेकऱ्यांनी विठ्ठलच्या हातावर तसेच चेहऱ्यावर तलवार आणि कोयत्याने वार केले होते. विठ्ठल आणि मारेकरी हे गांजेकस व्यसनी असल्याचे समजते. विठ्ठल हा येथील एका कापड दुकानात नोकरी करत होता. खुनाचे नेमके कारण समजू शकले नाही. दरम्यान घटनास्थळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी भेट दिली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर सागर वाघ करत आहेत.